ढगफुटीमुळे आलेल्या सैलाबमुळे वाहून जाणाऱ्या कारमध्ये होते लोक. उत्तराखंडमधील उत्तरकाशी जिल्ह्यात मंगळवारी झालेल्या ढगफुटीमुळे धराली गावात मोठा पूर आला. ढगफुटी झाल्याने खिरंगना नदीला पूर आला आणि पाण्याचा मोठा प्रवाह अत्यंत तीव्र वेगाने वाहून आला. यामध्ये अनेक घरं, दुकाने, हॉटेल्सच्या इमारती वाहून गेल्या. या दुर्घटनेत आतापर्यंत 5 जणांचा मृत्यू झाला आहे, तर 100हून अधिक जण बेपत्ता असल्याची माहिती आहे. तर 400 पेक्षा जास्त लोकांना वाचवण्यात यश आले आहे, तर लष्कराचेही 11 जवान बेपत्ता असल्याची माहिती आहे. उत्तरकाशीतील या नैसर्गिक आपत्तीचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर फिरत आहेत, जे पाहून काळजाचा ठोका चुकतो. इंटरनेटवर असे अनेक हृदयद्रावक व्हिडिओ समोर आले आहेत, जे या विनाशाचं भयंकर दृश्य दर्शवितात. असाच एक व्हिडिओ आणखी भयानक आहे, ज्यामध्ये एक कार पुराच्या पाण्यात वाहून जाताना दिसत आहे. धक्कादायक म्हणजे जी कार वाहून जात आहे त्यात काही लोक अडकलेले दिसत आहे. सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या या व्हिडिओमध्ये एक कार पुराच्या पाण्यात वाहून जाताना दिसत आहे. तेव्हा उंच ठिकाणावरून ही घटना शूट करणारी व्यक्ती ओरडतो, "ती पहा, कार आहे कार." तेव्हा ही कार पाण्यात वाहून जाताना दिसते. व्हिडिओमध्ये आणखी एका व्यक्तीचा आवाज येतो की त्यात एक माणूस आहे, एक माणूस आहे. ही कार पाण्याचा प्रचंड प्रवाहातून वाहून जात आहे. कारमधील लोकांचे काय झाले याबाबत काहीही अधिकृत माहिती नाही, पण हा व्हिडिओ पाहून अंगावर काटा येतो. तिथे काय परिस्थिती असेल याचा अंदाज या व्हिडिओवरून येतो. मंगळवारी दुपारी आलेल्या पूर परिस्थितीमुळे गंगोत्रीला जाणाऱ्या मार्गावरील एक प्रमुख थांबा असलेल्या धाराली गावाचा जवळजवळ अर्धा भाग उद्ध्वस्त झाला. उत्तराखंडमधील धराली येथे काल झालेल्या ढगफुटीनंतर बेपत्ता झालेल्या 100हून अधिक लोकांना शोधण्यासाठी बचाव कार्य सुरू आहे. एनडीआरएफच्या अधिकाऱ्याने बुधवारी सांगितले की 400 पेक्षा जास्त लोकांना वाचवण्यात आले यश.